नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. कृताई ब्लॉगची सुरुवात त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Mira Tai Vlogsमध्ये. दिवसभर आमच्याकडे लाईट नव्हती मित्रांनो, दिवसभर. आत्ताच चार्जिंगला मोबाईल चालूच आहे बघा. आणि मोबाईल चालू असताना मी बोलते, बिलकुल 1% चार्जिंग राहिलेली आणि म्हटलं तर राहू दे, आपण नंतर फोन करू, असं संध्याकाळपर्यंत ठेवली वे जपून. आता मोबाईल चार्जिंग लागला आहे. काय माहिती, आमच्याकडे पावरीचं फार नुकसान आहे, फार म्हणजे फार. लाईट कशी येते, कधी जाते, काही त्याचं कळत नाही आहे. आज आमच्याकडे मागे सवाष्णी होत्या, परड्या भरल्या. चैत्र महिन्यामधल्या त्या राहिलेल्या परड्या त्या भरल्या त्यांनी. मी पण गेले होते तिकडे, जेवण पण केलं, पुरणाची पोळी वगैरे, त्या आरती वगैरे म्हटल्या त्या सगळेजणी. आरती म्हणजे गाणं पण झालं देवीचं. काय पण असू दे, असं देवाचं काय असलं की छान पॉझिटिव्हिटी वाटते. असं काही कार्यक्रम असलं की सतत तोच विचार असतो, देवाचं करायचं, देवाचं करायचं, आणि सगळं छानही होतं. स्वयंपाक पाणी असेल तर ते चव पण लागते, कारण का सगळं मध्ये येतं ना, देवाचं करायचं, देवाचं करायचं. आता उद्या आपली दीदी जाणार आहे, तर मला आतापासूनच अस्वस्थ वाटते. खरंच फार आमच्यावर तर ही वाईटच दिवस आहे, वाईट परिस्थिती आहे. काय करणार आता? इथे जर कुठे शाळेवर नोकरी लागली तर बरं होईल, पण कोण एवढी खटपट करणार? मीही स्तब्ध झालेली आहे. एकदम असं मला असं माझ्या इथं धुडकी भरल्यासारखं होते. आणि आता उद्या जाणार आहे. आपण ही कुठेतरी गुंतून घ्यायचं, कुठेतरी जायचं. आपण ही रोज आता घरात थांबायचं नाही आहे. किती दिवस लागतील काय माहीत, किती दिवस असं चालेल. कल्याणला मला त्या मुंबईला मलाही जाऊशी वाटत नाही. माझ्या माझ्या मुलीलाही मला लाव पण असं जाऊ, तिला जाऊन देऊशी वाटत नाही. आता अशी वेळ आली ना का त्याला आपण काहीच बोलू शकत नाही आहे. खरंच वेळ फार बलवान असते. समोरचा आपला किती पण फायदा घेतो घेतो बरं का. आपली जर वेळ असते ना, मग ते पोटचं का असं ना, मुलं एवढी आपला फायदा घेतात ना. पण सगळ्यांचा घडा एक दिवस नक्की भरतो, मला चांगली प्रचिती आहे. सगळ्यांचा घडा भरतो. काय करता आता आपल्याला, आपली आपली आपण हाताने ओढून घेतलंय. काय प्लॅनिंग असते ना एकेका मुलांची, एकदम व्यवस्थित आईवडिलांना कट करतात, तिकडून गावी पाठवतात, मनमानी करतात, मग मनाचंच काय नखरे करतात, नाटकं करतात, लग्नच काय मनाने करतात. काही अशा मुलांचं हे आत्ता त्यांना चांगलं वाटते, पण ज्यांनी असं काय सांगायचं, अशी मेहनत करून मुलांना आपण शिकवतो, मुलांना सवरतो आणि परत ते मुलं स्वतः आपल्यावर गुरकतात. मी दहावीपासून काम करतो, मी असं करतो, तसं करतो. एक दिवस काम केलं तर 10 दिवस लफडे करणारे पोरं.
नाविलाजास्तव आता ही सोनल माझ्या मुलीला मला तिकडे पाठवायची वेळ आली बरं का. पण ते पण जास्त दिवस नाही आहे. माझं जे मन सांगतं ना तेच होतं. आता कधी परत येईल पुढच्या महिन्यामध्ये आमच्या गावची यात्रा. त्रास होतो सगळ्या ह्या गोष्टीचा, जाणार येणार तिकडे ती. काय माहिती तिला पण वेळ मिळतो की नाही यात्रेला. मला नाही वाटत यात्रेला वेळ मिळणार आहे. लगेच 15 दिवसांनी यात्रा आहे, 15 ते 20 दिवसांनी. आषाढी एकादशीपासून चालू होते, पौर्णिमेला संपते. भारी पडते तिकडं जायला. स्किप न करता व्हिडिओ पाहतात त्यामुळे तुमचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहते, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका. मुलांनो, जी मुलं शिकत नाही आहेत ना मित्रांनो, काही मुलं शिकत नाही आहेत, असेच राहतात, साधारण राहतात, साधारण काम असतं. कोणी गॅसच्या एजन्सीमध्ये करतं, कोणी काय म्हणतात ना गॅरेज चालवतं, गॅरेज, कोणी कोणत्या दुकानावर करतं, कोणी गाई म्हशी सांभाळतं, ही जी आणि कोणी शेतामध्ये करतं, जिथे लागेल तिथे काम करायचं. कोणी काही उपाशी राहत नाही, परमेश्वर सगळ्यांना भरभरून देतो. आणि जे असे कमी शिकलेले थोडे असतात, 10वी 12वी झाली साधारण मुलं, ते कशी कामं करतात. ती मुलं फार छान आईवडिलांना सांभाळतात. त्यांच्या बायकांची ताकद होत नाही असं काही वरतोंड करून बोलायला. निदान त्यांच्या आईच्या हातात चहाचा कप तरी येतो की त्या सुना चहा तरी करून देतात. शिकलेली सून पण माणसाने करू नये आणि मुलांना पण जास्त शिकवू नये. हा, आपल्याला कुत्र्यासारखी वागणूक असते त्यांच्या घरी. ते नोकरी करताना मग आपण त्यांचा गु काढायचं तिथं जाऊन. आपल्याला कुत्र्यासारखी वागणूक असते त्यांच्या घरी. मग त्याच्यापेक्षा ना अडाणी मुलं आहेत ना, अडाणी माणसं ती बरी. त्यांच्या सुना बघा, आता आमच्या पण भावकीत आहेत ना, काय एवढी बेकार कष्ट करतात त्या सुना, एवढं अफाट कष्ट करतात, पण जरा पण त्यांच्या चेहऱ्यावर असं दरिद्र्यासारखं दुःख नसतं, काय नसतं, हसत खेळत एकदम असं. आम्ही आमच्यात तरी आम्ही चुलत आहे त्यांच्या सासा, तरी आम्ही गेलं तरी आम्हाला चहा करून देणार, पाण्याचा तांब्या हातात देणार. आणि एक एक असं दळभद्री असतं ना, विचारत पण नाही. आलं की असं तोंड शेण खाल्ल्यासारखं त्यांचं तोंड असतं. का तर आम्ही ऑफिसवरून आलो, उपकार करून आले तर ऑफिसवरून आमच्यात असं. आणि त्या सुना घरामध्ये पण सगळ्यांचं जिथल्या तिथं करतात. गावच्या इकडच्यामध्ये सुना सकाळी उठून आंघोळच करणार, आंघोळ करून ते झाडून वगैरे काढणार. सुनांचं काम आहे सकाळी उठणार. आम्ही पण करतो, पण एक पद्धत घराची, उठलं की झाडून काढायचं, सगळं घरं स्वच्छ करायची, आंघोळ करायची, काय असेल ते काय, चहा वगैरे करायचा.
तुम्हाला कोणत्याही घरी जा, तुम्हाला सुना आंघोळ करून चहा करतील, डबा करतील असे दिसणार. हे फार म्हणजे फार महत्त्वाचं आहे. ह्या अशा घरामध्ये सुना लागायला, असं घर व्हायला फार महत्त्वाचं आहे ह्या गोष्टी. आणि असंच असावं, असं असं असेल त्या घरामध्ये प्रचिती पण असते आणि आपली संस्कृती आहे, जी रूढी परंपरा आहे ती जपून असते. आता काही काही तिथं ठिकाणी जा, काही नाही उगं मरगटल्यासारखं वेळेलाच उठणार, 8:30ला 9ला जॉबला जायचं तर 8:30लाच उठणार, गड्यासारखं आंघोळ करणार, वाचा वाचा काहीतरी भात बीत फ्राय करायचा, त्या बैलाला द्यायचा आणि आपणच जायचं घेऊन. अशाने काय संसार प्रपंच असतो का? वेळोवेळी जिथे जाईल तिथे वेगवेगळी पद्धत बघायला मिळते. आमच्या भले आपल्याला आपल्या घरात नसू दे ते, आपल्याला आपलं नशीब दलिंदर आहे म्हणून आपल्या नशिबात नाही, पण आजूबाजूला अशा सुना आहेत ना आमच्या, सकाळी आंघोळ करतात, मस्तपैकी चहा करून देतील घरच्यांना, संध्याकाळीही चहा करून देतील किती दमलेल्या असल्या तरी. आता आपण सगळ्या बरोबरीनेच असं आपण काम करून देतो, पण सुनांचं तरी काम आहे एक चहा करून दे सासूला किंवा पाणी द्या. जे हे ज्या सासांच्या हातामध्ये कप्पोबशी येते ना चहाची, आणि ज्या सासूंच्या पुढं ताट येतं आणि सासूंनी जेवलेलं घरची माणसांनी ज्या सुना ताट उचलून नेतात ना, त्यांच्यापेक्षा भाग्यवान ह्या जगातच कोणी नाही आहे. त्यांच्यापेक्षा भाग्यवान जगातच, भले त्या रागवतील, काही तोंड वाकडे करतील, पण खाण्यापिण्यात कमी करत नाही, ते बरोबर करतात, सगळ्यांसाठी करतात, ते देतात सगळ्यांना. सासूचं ताट उचलून नेतात, सासऱ्याचं ताट उचलून नेतात ना. काही ठिकाणी बघा ना, आपण आज सुशिक्षित करायला जातात ना, ही आपली कार्टी 4 दिवस गेली कॉलेजला शिकली की त्यांना ते जगबगीत जग दिसतं, मग त्यांना आपले आईवडील म्हणजे काय तरी तुच्छ वाटतात, मग ते बाहेरचे त्या चांगले वाटतात, मग ते आणून ठेवतात उरावर आणि मग ते आपल्याला खायला देतील मोजून, आणि आपण जेवलं की आपलं ताट आपणच न्यायचं. ही नवीन फॅशन. आम्ही अजून कधी आमच्या नंदा बाळांना ना कधी सासूला कधी आम्ही ताटं उचलून दिली नाही खाल्लेली आमची. आमच्या जसं माझी सोनल करती झाली ना तसं मी संध्याकाळचं कधी मी ताट उचलत नाही. बाकी सगळं काम करायचं, जेवढं करायचं तेवढं करायचं, पण जेवले ना माझी पोरगी मला ताट उचलून देत नाही. पण आताची वेळ आहे ना, ताट झकमारत उचलून घरात न्यावं लागतंय. असं काय आता हे सगळं बोलावं तेवढं कमी आहे. फार प्रेशर डोक्यावर, डोक्याला ताण असतो. आणि आता काय काय ऐकायला येतं, डॉक्टर बिक्टर मुलं असते. आमच्या इकडे एक आहे बघा, एक प्रकरण झालं, एवढा मोठा डॉक्टर, फार जुना, माझं लग्न झालं होतं तो टॉपमध्ये तो डॉक्टर होता. आज त्याची काय दशा झाली, त्याने बाहेर देशाला मुलं शिकवणं म्हणजे मुलांना हे आईवडिलाची चुकीचं आहे असं मला पण कधी कधी वाटतं. कारण का जसं कुठे कुठे बघते ना, त्या डॉक्टर बापाने परदेशात जाऊन मुलं शिकवली, मुलगा मुलगी. आज ती मुलगा मुलगी परदेशात आहेत. इकडची त्या जमीन विकली, एवढी मोठी जागा, बापरे किती मोठी जागा जमीन, सगळी जागा जमीन विकली आणि तो बाप डॉक्टर आज अनाथ आश्रममध्ये आहे. खरी कहाणी आहे.
असं असतं हो शिकलेल्या मुलांचं. हे जे अडाणी मुलं असतात ना, शेतात राब राब राबतात, कंपनीमध्ये काम करतात, कुठल्या कारखान्यामध्ये काम करतात, पण काय आईवडिलांना सांभाळतात. एक दिवस जरी त्यांची बायको, आई जरी त्यांची चुलीपुढे असली, चपात्या करायला लागली, भाकरी करायला, ते सरळ म्हणतात ठणकावून, माझ्या समोरची गोष्ट आहे, तुला कशाला आणले का, तू काय करते, आई माझी स्वयंपाक करते. आई ते पण करते, म्हणजे असं असं म्हणतात ते. म्हणजे त्याच्यामध्ये किती प्रेम आपलेपणा असतो. असं नाही की सून आली की तिला नोकरासारखं वागवतं, अशातला भाग नाही आहे. पण त्यांनी पण करायला पाहिजे, द्यायला पाहिजे. हा वर्ष 6 महिने नवीन असतं, पण तिथून पुढं करायला पाहिजे ते आपण सगळ्या गोष्टी. पण असतात काय कायचे नशीब आमच्यासारख्यांच्या गांडू, क्या करेगा गांडू, क्या नशीब गांडू तर क्या करेगा पांडू, असं असतं. पण दुसऱ्याचं बघितलं की हेवा वाटतं. आता मी मागे गेलेलं, त्या सुनाने मला ताट पण उचलून दिलं नाही. जेवायला त्यांनी मला बोलवलं, मी ताटं केली, बाकीच्या माणसांना जेवायला दिलं. नंतर मी बाहेर बसले तर मला पाणी आणून हातामध्ये जग आणून दिलं, आत्या हात धुवा. मग मला ताट आणून दिलं, माझं जेवलेलं माझं ताट उचलून नेलं. आपण असं लोकाच्या घरी किती गेलं तर ते त्यांच्याच घरी थोड्या वेळासाठीच असतं. चला मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा रुजू होणाऱ्या नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.